पावनखिंडीचा इतिहास. घटना: 13 जुलै 1660 छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले होते, कारण सिद्दी जोहर नावाच्या आदिलशाही सेनापतीने गडाला वेढा घातला होता. शिवाजी महाराजांनी रात्रौ गुप्तपणे पन्हाळगडातून निघण्याची योजना आखली आणि विशाळगडाकडे प्रयाण सुरू केले. बाजीप्रभू देशपांडे हे शिवाजी महाराजांचे अतिशय निष्ठावान सरदार होते. शिवाजी महाराज सुरक्षितपणे विशाळगडापर्यंत पोहोचतील यासाठी बाजीप्रभूंनी 300 मावळ्यांसह पावनखिंडीत थांबून शत्रूला रोखून धरले. त्यांनी 3 तासांहून अधिक वेळ युद्ध करून हजारोंच्या शत्रुसैन्याचा मुकाबला केला. तोफा वाजल्यावरच बाजी लढणं थांबवतील असे ठरले होते. विशाळगडावर पोहोचल्यावर तोफा वाजवल्या गेल्या, पण तेपर्यंत बाजीप्रभूंनी वीरमरण पत्करले होते. पावनखिंड हे त्याग, शौर्य आणि देशभक्तीचे प्रतीक बनले. बाजीप्रभूंच्या बलिदानामुळे शिवाजी महाराज सुरक्षित राहिले आणि मराठा साम्राज्य टिकून राहिले. पावनखिंड या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांचा स्मारक उभारले गेले आहे. ही जागा इतिहासप्रेमी, पर्यटक, ट्रेकर्स यांच्यासाठी प्रेरणास्थान बनली आहे.